नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज आँप्रोह संघटना यांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आले. आपण त्यांचे काही कार्यकर्ता या ठिकाणी उपस्थित आहे. आपण जाणून घेऊया नेमकं काय आहे. सर, गेल्या तुम्ही 18 वर्षापासून या 2019 पासून या संदर्भात आंदोलन करताय. काय सांगणार, अजून तुमच्या मागण्या का पूर्ण झाल्या नाही?
सर, 2019ला महाराष्ट्र शासनाने 21/12/19चं जे परिपत्रक काढलं होतं, त्या परिपत्रकानुसार जे रेग्युलर कर्मचारी आहेत त्यापैकी ज्या कर्मचाऱ्यांनी जात वैधता प्रमाणपत्र सादर केलेलं नव्हतं किंवा प्रस्ताव सादर केलेले नव्हते किंवा काहींना अवैध केलं होतं, अशा लोकांना शासनाने त्या परिपत्रकानुसार अधिसंख्य केलं होतं. त्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत Organisation for Rights of Human म्हणजे आँप्रोह ही महाराष्ट्र राज्याच्या लेवलवर काम करणारी आमची संघटना आहे आणि या संघटनेमार्फत आम्ही 2019 पासून तर 2024 अखेर जवळजवळ महाराष्ट्रभरातून जवळजवळ 5000 अधिसंख्य कर्मचाऱ्यांना या संघटनेमार्फत न्याय प्राप्त करून दिलेला आहे.
आपल्या किती मागण्या होत्या?
त्या काळामध्ये शासनाकडे आमच्या फक्त 5 मागण्या होत्या. पैकी एक की आम्हाला अधिसंख्य करू नका, कारण आमची सेवा 20, 22, 25, 30-30 वर्ष अखंडित सेवा झालेली होती आणि आम्ही कायम कर्मचारी होतो. फक्त आमचा प्रश्न काय होता की आम्हाला जात वैधता प्रमाणपत्र मिळत नव्हती काही ठराविक जमातींना. मग अशा जमातींना शासनाने अधिसंख्य केलं होतं. पण शासनाने आम्हाला मानवतावादी दृष्टिकोनातून सेवेत घेतलं, काही मागण्याही मान्य केल्या. फक्त आता आमच्या शेवटच्या 2 मागण्या ज्या राहिलेल्या आहेत.
कुठल्या मागण्या तुमच्या शेवट ज्या राहिल्या आहेत त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
का आम्ही आज आमच्या ज्या 2 मागण्या आहेत की पहिली मागणी म्हणजे की अधिसंख्य कर्मचाऱ्यांना अनुकंपा तत्व लागू होणे आणि दुसरी मागणी आहे की प्रमोशन. जर प्रमोशन देत नसाल तर आता जो 7व्या वेतन आयोगामध्ये 10, 20 आणि 30 वर्षाच्या कालखंडामध्ये प्रोत्साहनात्मक ती योजना लागू होते वरिष्ठ वेतन श्रेणीची, ती द्या. या मागण्यांसाठी आम्ही हे आजचं निवेदन माननीय कलेक्टर साहेबांमार्फत माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोहोचवतो.
हे किती लोक आहे? 5000 लोक साहेब, संपूर्ण धुळे जिल्ह्यातील आहे का महाराष्ट्र?
पूर्ण राज्यभरातले.
तुमच्या या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर काय पुढचा आपला हे आहे?
जर आमच्या या परिपत्रकाचं किंवा या निवेदनाची जर दखल शासनाने घेतली नाहीच तर मग मागच्या कालखंडामध्ये जसं आम्ही रस्त्यावरची लढाई केली, धरणे आंदोलनं केली, निवेदनं केलेत, नारे निदर्शनं केलेत, त्याच माध्यमातून आम्ही परत पुन्हा रस्त्यावर आमची ही संघटना उतरेल आणि शासनाला त्यांचा जाब विचारेल.
तुम्ही बघू शकता, 5000 कर्मचारी, जर एक 5000 कर्मचारी एका कर्मचाऱ्याच्या मागे जर पाच लोक देखील धरले तर असे 30,000 लोकांचे यावेळेस हा प्रश्न देखील सुटेल. परंतु 30,000 लोकांना उपासमारीची वेळ आता हल्ली या घडीला सुरू आहे. अफार संघटनेच्या माध्यमातून यांनी या ठिकाणी आज जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलंय आणि येणाऱ्या काळात जर त्यांना न्याय मिळाला नाही तर मोठ्या स्वरूपाच्या आंदोलनाची तयारी देखील त्यांनी यावेळेस दर्शवली आहे. कॅमेरामॅन निलेश डोरेच्या जानी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.